नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मित्रो, आपल्याकडं एखादा विषय रेटून नेण्याची सवय असते आणि त्या विषयाला अर्धवट माहितीला खोटेपणाने सांगण्याची एक सवय लागून गेलेली असते. आता मी तुम्हाला फारसं काही भाष्य करणार नाहीये, मी तुम्हाला एक एक विषय दाखवणार आहे. आधी आपले विश्वप्रवक्ते परम आदरणीय संजय राऊतजी, ज्यांच्यावर आपण खूप दिवसानंतर बोलतोय, कारण हा माणूस कधी कधी असं बोलतो ना की तिचा खुलासा करावा वाटतो. या संजय राऊतांना इंदिरा गांधींचा भलता पुळका आलाय. म्हणजे त्या त्यांना आता आयर्न लेडी वाटू लागल्यात. म्हणजे त्या आयर्ननी हे जाऊन इस्त्री करून घेतात की काय, स्वतःची प्रश्न पडलाय मला, मग कडक होतात आणि मग बोलायला येतात, असलं काय की काय. या संजय राऊतांनी नेतृत्व कसं असावं, लिडरशिप कशी असावी यावर साडेनऊच्या प्रातर्विधीच्या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन पत्रकारांना केलं. त्या सगळ्या एच एम व्ही पत्रकारांनी चाय बिस्कुट मिळाल्यावर लाकणाऱ्या कुत्र्याप्रमाणे ते सगळं ज्ञान आम्हाला सांगितलं. काय सांगितलं ते ऐका.
एकोणीसशे एकाहत्तर साली जेव्हा पाकिस्तानवरती भारतानं हल्ला करायचं ठरवलं तेव्हा इंदिरा गांधी यांनी जनरल माणेकशॉ यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की पाकिस्तानच्या कुरापती थांबत नाही आहेत, त्यांच्याशी आपल्याला युद्ध करायचं आहे, तुमची काय तयारी आहे, तुम्ही तयार आहात का? जनरल माणेकशॉ म्हटले आम्हाला आठ दिवस द्या तयारीला. आठ दिवसांनी पाकिस्तानवरती हल्ला झाला, पाकिस्तानचे दोन तुकडे झाले आणि बदला घेतला. याला म्हणतात लीडरशिप.
ऐकलं? लिडरशिप कशाला म्हणतात? मग माणेकशॉला बोलवलं आणि सांगितलं की लढायचं आहे. ते म्हणले लगेच आठ दिवस द्या. जसं काही हे सगळे तिथं होते हजर, संजय राऊत तिथं सांगताना ते म्हणले लगेच, आता काय तुम्ही म्हणलात की संपलं. हा, हे असं माणेकशॉ म्हणाले, असं राऊत म्हणाले आणि युद्ध सुरू झालं आणि पाकिस्तानचे दोन तुकडे झाले. याला म्हणतात लिडरशिप, राऊत म्हणतात. आता हेच वाक्य माणेकशॉंनी एका कार्यक्रमात सांगितलंय. राऊत सांगतात ते अर्धसत्य कसं असतं ते जरा ऐका. एकदा माणेकशॉ काय बोलतात पाहिजे वॉर तर बघा, ते ऐका.
twenty-eighth of April, I was summoned. I had a very strong Prime Minister and Missus Gandhi, who ranted and raved at me. He said, what are you doing about it? I've got so many refugees. The Chief Minister of Bengal has just sent me a telegram. The Chief Minister of Tripura has done this. The Chief Minister of Assam is writing that there are more Bengalis there than their own population. What are you doing about it? And I said, nothing. Got nothing to do with me.
And she said, I want you to go in and take action. And I said, do you know what that means, Prime Minister? And she said, no. I said, it means war.
ऐकलं? आता जुळतं ना राऊतांशी? जुळतं. राऊतांचं वाक्य जुळतं, मानेकशॉचं वाक्य जुळतं. मग काय कुलकर्णी कशा करता शानपणा शिकवायला आले, काय करायला लागले? अहो थांबा, मानेकशॉ याच कार्यक्रमामध्ये अजून पुढं काही बोललेत. त्यांनी लगेच इंदिरा गांधी म्हणल्या म्हणून युद्ध करायला होकार दिलेला नाही आहे, समोरच्या मंत्र्यांना नकार दिलाय. तिथे देशाचे कृषी मंत्री होते, तिथे राज्याचे फॉरेन मिनिस्टर होते, तिथे देशाचे संरक्षण मंत्री होते. या सगळ्यांच्या समोर त्यांनी परिस्थिती सांगितली, ती ऐका.
I'm not ready. I'm not prepared. It is not the right time to go in. The monsoon will break very shortly, and the whole of East Pakistan will be a swamp. I will not be able to operate. The Air Force will not be able to operate. April is a month when we gather, glean the, har- the harvest. And the agriculture minister was Mister Fakhruddin Ali Ahmed. And I said, I will require every railway wagon, I will require every train, I will require all the road space to move my troops. And you will not be able to move your harvest. And then if there is a famine, don't blame me. And I said, the passes in the Himalayas start opening now, the snow melts. And then if the Chinese give us an ultimatum, I will have to fight on two fronts. And then the External Affairs Minister, the Khalsa, Sardar Swaran Singh said, do you think China will give ultimatum? And I said, you are the foreign minister, you tell me. And then my own minister, Jagjivan Ram, who couldn't call me Sam, he used to call me Sham. He said, Sham, मान जाओ na. I said, you ko manne ki baat hai? I'm telling you what the facts are.
ऐकली? आता ही परिस्थिती ऐकल्यावर म्हणजे इंदिरा गांधी म्हणल्या लगेच चल हे गेले असं नाही आहे. मानेकशॉच्याच वाक्यात सांगायचं झालं तर एक वाक्य त्यांनी फार उच्चारलंय, त्यांनी बायबलचा रेफरन्स दिलाय, पहिलं पान, पहिलं चॅप्टर, पहिलं याच्यातला संदर्भ दिलाय, तो जरा ऐका.
So I said, may I please quote from the Bible, the first book, the first chapter, the first verse?
God said, let there be light, and there was light. And you say, let there be war, there be war. Are you ready? I'm not ready. I'm not prepared. It is not the right time to go in.
असं नाही घडलेलं. म्हणजे त्यांनी सांगितलंय की परिस्थिती ही नाही आहे की तुम्ही मला युद्ध करा म्हणाल आणि मी युद्धाला तयार होईल लगेच. मला रेल्वे लागतील, मला हे लागतील, मला सगळ्या गोष्टी लागतील, हे सगळं मानेकशॉ सांगतात, सगळं सगळं सांगतात. आणि हे सगळं सांगितल्यानंतर सुद्धा आपण असं म्हणतो की त्या म्हणल्या लढ, हे म्हणले लढतो, असं नाही घडलेलं. बरं, युद्ध झालं. युद्ध झाल्यावर नव्वद हजार पाकिस्तानी रिफ्युजी आपल्या ताब्यात. पूर्व पाकिस्तान तर स्वतंत्र केलाच आहे, पश्चिम पाकिस्तानचा काही हजार वर्ग चौरस किलोमीटरचा क्षेत्र आपल्या ताब्यात. एवढं सगळं असतानाही हेच मानेकशॉ सहा महिने मागत असतानाही याया खानच्या नंतर पाकिस्तानच्या भुट्टोंसोबत इंदिरा गांधी सिमला करार करतात, सैनिक सोडतात, क्षेत्र वापस देतात, हे सगळं घडतं आणि त्याला मानेकशॉ विरोध करतात. त्यांच्या तोंडून ऐका.
She went there and Bhutto made a complete of her, saying, I know I've just taken over from Yahya Khan. If I yield anything just now, they'll throw me out. Give me a chance. In six months' time, I promise you, everything, we'll settle everything peacefully. She came back and she told me, I said, he's made a monkey out of you.
ते भुट्टो जवळ बीप मारलाय, तो मुद्दाम मारलाय. याला म्हणतात लीडरशिप, याला म्हणतात लीडरशिप. राऊत, अर्धवट माहिती सांगून अर्धवट गोष्टीचा खुलासा करणं कधीही घातक ठरतं. युद्ध करायची खुमखुमी म्हणजे आता भाजपवाल्यांच्या पेक्षा काँग्रेसवाल्यांना जास्त आली आहे. काँग्रेसवाल्यांना कंड आलाय म्हणून राऊतांना तो जास्त खाजवून जिरवावा वाटतोय. कंड म्हणजे खाजवण्याची तीव्र इच्छा, ते तो जिरवावा वाटतोय. आणि तशी खुमखुमी पाकिस्तानात सुद्धा दिसतेय. म्हणजे फुल वॉर ही पाकिस्तानची इच्छा, ती पूर्ण करावी अशी काँग्रेसची इच्छा, त्या दोघांची आहे म्हणून राऊतांची इच्छा, असा सगळा प्रकार आहे. पण योग्य वेळेची वाट बघावीच लागेल. नमस्कार.